चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनानं सांगता होत आहे. गणेश विसर्जन सोहळ्यासाठी MUMBAI, पुण्यासह स्थानिक प्रशासनांनी सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य आणि पर्यावरणपूरक व्यवस्थेची काटेकोर आखणी केली आहे. ठिकठिकाणी विसर्जनासाठी कृत्रिम तलावांची व्यवस्था केली असून अनेक ठिकाणी मूर्तिदानाचा उपक्रम राबवण्यात येत आहे. MUMBAI त आत्मघातकी बॉम्बस्फोट घडवून आणायची धमकी देणाऱ्या व्यक्तीला MUMBAI गुन्हे शाखेनं उत्तर प्रदेशच्या नोएडा इथून अटक केली. गुन्ह्यात वापरलेला मोबाईल आणि सिम कार्डही पोलिसांनी जप्त केलं. MUMBAI वाहतूक पोलिसांच्या व्हॉट्सअॅप हेल्पलाईनवर काल हा मेसेज आला होता. नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन MUMBAI पोलिसांनी केलं आहे. भारत आणि अमेरिका यांच्यात अतिशय सकारात्मक, दूरदृष्टीपूर्ण, व्यापक आणि जागतिक धोरणात्मक भागीदारी आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी उभय देशांमधल्या संबंधांबद्दल केलेल्या विधानावर त्यांनी समाजमाध्यमांवर प्रतिक्रिया दिली आहे. आशिया करंडक हॉकी स्पर्धेत सुपर फोरमध्ये आज भारताचा सामना चीनविरुद्ध होणार आहे. आत्तापर्यंत भारतानं एका सामन्यात विजय मिळवला आहे, तर दुसरा सामना अनिर्णित राहिला आहे. सुपर फोरच्या पदकतालिकेत भारत सध्या पहिल्या क्रमांकावर आहे. कोकण, गोवा आणि मध्य MAHARASHTRAत आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. तर मराठवाड्यात सोसाट्याचा वारा, विजांसह मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज आहे. पालघर, नंदुरबार, धुळे तसंच नाशिक घाट परिसरात पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून उत्तर कोकणातही मुसळधार पावसाची शक्यता आहे. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.